सगळे नगरसेवक 100% शिवसेनेचे निवडून येतील, सगळे पंचायत समिती सदस्य, सगळे जिल्हा परिषद सदस्य शिवसेनेचे निवडून येतील. इतकी चांगली परिस्थिती आपल्या ह्या दापोली मतदारसंघामध्ये. आणि माझा विश्वास आहे आज रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील तितकीच चांगली परिस्थिती आहे. आज युतीच्या बाबतीमध्ये आपण जो निर्णय द्याल, शेवटी आपण आमचे नेते आहात, आपला आदेश, या आदेशाचं पालन आम्ही प्रत्येक शिवसैनिक नक्कीच करू. आणि आज ह्या रत्नागिरी जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात ज्यावेळेला ह्या निवडणुका होतील तर 100% शिवसेनेचा भगवा झेंडा फडकण्याकरिता आम्ही सर्व सज्ज आहोत. आपण फक्त एक आदेश द्यावा, त्या आदेशाचं नक्कीच पालन होईल. होय, नक्कीच ज्यावेळेला युती होईल ना होईल आम्हाला माहिती नाही, परंतु ज्यावेळेला निवडणुकीला सामोरे जात असताना किंबहुना प्रत्येक शिवसैनिक शिवसैनिक म्हणून काम करत असताना साहेब, आज मला वाटतं जगामधला shivsena हा एकमेव पक्ष आहे की जिथे जातीने कुठलाही पदाधिकारी नेमला जात नाही. shivsena हा एकमेव पक्ष आहे की जिथे जातीने कुठलाही सेल नाही.
संघटना म्हणून साहेबांच्यासाठी काहीतरी देणं लागतो या भावनेतनं आपण आजपासून काम केलं पाहिजे. आणि मला असं वाटतं की ते काम करण्याचं शब्द हा देखील आपण साहेबांना दिला पाहिजे. आणि तिकिटाच्या बाबतीत साहेब आम्हाला एक विनंती आपल्याला करायची आहे आणि पदाधिकाऱ्यांना देखील विनंती करायची आहे की तिकीट वाटपाचे सगळेच्या सगळे अधिकार हे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांना आहेत, याची देखील माझ्यासकट सगळ्यांनी नोंद घेण्याची आवश्यकता आहे. पदाधिकाऱ्यांनी बैठका घेत असताना आपल्या कार्यकर्त्यांना, बूथ प्रमुखांना ताकद देत असताना आपण आपले उमेदवार जर जाहीर केले आणि वर्ण यादी जर वेगळी आली तर गावठी भाषेत आपलं सगळ्यांचं तोंड फुटू शकतं. त्याच्यामुळे तिकिटाचे अधिकार आपण साहेबांना दिले पाहिजेत. साहेब जो कोण देतील त्याला निवडून आणण्याची जबाबदारी आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. तरच खरं आपण कुटुंब म्हणून संघटना चालवतो, तरच आपण शिवसेनेला आपण कुटुंब मानतो आणि तरच आपण शिवसेनेचे मुख्य नेते म्हणून एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतो, हे कुठेतरी सिद्ध होणार आहे. आणि म्हणून जास्त वेळ न घेता साहेब, जमलेल्या हजारो बूथ प्रमुखांच्या वतीनं, व्यासपीठावरच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आम्ही सगळे मिळून आपल्याला शब्द देतो की नगरपालिका, नगरपंचायत, जिल्हा परिषद ह्या कधीही लागू देत, आम्ही निवडणुकीसाठी सज्ज आहोत. योगेशजींनी सांगितलेली वस्तुस्थिती खरी आहे. युती करायची की नाही हा निर्णय साहेब तुम्ही घ्या. युती केली तरी भगवा, नाही केली तरी भगवा, हा आमचा शब्द आहे. म्हणजे युती केलीच पाहिजे त्याच्याबद्दल आमचं म्हणणं नाही, पण तरी पण जर काय मागं पुढं झालं तरी आम्ही सक्षम आहोत. कारण साहेब तुम्ही जे काही रत्नागिरी जिल्ह्यावर प्रेम केलंय, कोकणावर प्रेम केलंय, जे जे प्रकल्प तुम्ही आम्हाला देताय, अजूनही प्रकल्प देण्याच्या मनस्थितीमध्ये आहात. त्याच्यामुळे वंदनीय बाळासाहेबांनंतर एकनाथ शिंदे साहेबांनाच हे कोकण लक्षात ठेवेल अशा पद्धतीची विकास कामं ही आपल्याकडे झालेली आहेत.
आणि म्हणून मगाशी मी म्हटलं, ते प्रॉपर्टीचे वारस असतील, आपण विचारांचे वारस आहोत. आपण भगवा झेंडा दिमागात फडकवत ठेवला आहे, त्यांनी भगव्याचा विचार धुडकावला आहे. हा फरक आहे, हा फरक आहे. आपण कुठली तडजोड भगव्यासाठी आणि बाळासाहेबांच्या विचारामध्ये कधी करत नाही, करणार नाही. आणि म्हणून मी जाता जाता एवढंच सांगतो की तुम्ही shivsena वाढवण्याचं काम, shivsena घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम करताय, ते अधिक मजबूतीने ज्या ज्या निवडणुका असतील त्या त्या निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत. महायुती म्हणून आपण महायुतीचा भगवा फडकवायचा आहे. या ठिकाणी मगाशी uday samant यांनी सांगितलेलं आहे, या ठिकाणी आपण शपथ घेऊया खऱ्या अर्थाने भगवा फडकवण्याची, विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याची, shivsena घराघरात पोहोचवण्याची शपथ घेऊया आणि कोकणचा काया पालट करण्याची शपथ घेऊया. सर्वांनी एकजुटीने या कोकणावर, फक्त इथलं रत्नागिरी नाही ना, सगळीकडे अख्ख्या कोकणावर कामाच्या जोरावर भगवा फडकवण्याचं काम आपण करू. आजपासून संकल्प करूया की येणारी कुठलीही निवडणूक असू द्या, ही निवडणूक आपण जिंकल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचं काम करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.